नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर माझ्या पसंतीचे सिडकोच्या घरी इरादापत्र इश्यू होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता इरादापत्र लेटर ऑफ इंटेंट जे आहे ते मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता इरादापत्र दिल्यानंतर पुढची स्टेप काय आहे? तर इरादापत्र दिल्यानंतर तुमची जी पुढची स्टेप असणार आहे ती असणार आहे कागदपत्रांची पडताळणी, म्हणजेच Document Verification केलं जाणार आहे. आता ज्यांचे काही डॉक्युमेंट अपूर्ण आहेत किंवा त्यांना सिडकोतर्फे काही डॉक्युमेंट जर तुमचे रिजेक्ट झाले असतील तर ती तुम्हाला डॉक्युमेंट पूर्ण करावी लागणार आहेत. काही जणांनी काही मेन डॉक्युमेंट आहेत किंवा प्रतिज्ञापत्र म्हणा किंवा पगाराच्या स्लिप म्हणा किंवा डोमासाईल सर्टिफिकेट काही जोडलेलं नसेल किंवा त्यांना सिडकोतर्फे ते रिजेक्ट करण्यात आलं आहे, तर हे व्हेरिफिकेशन होईल आणि हे व्हेरिफिकेशन जे आहे ते ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. त्याच्यामध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर तुम्हाला 15 दिवसाचा कालावधी दिला जाणार आहे ते डॉक्युमेंट सबमिट करण्यासाठी. तर या व्हेरिफिकेशनमध्ये ज्यांची डॉक्युमेंट्स एकदम प्रॉपर व्यवस्थित असतील त्यांना ह्या सगळ्या गोष्टी काही करायची गरज पडणार नाही, परंतु ज्यांचे कागदपत्रामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील त्यांना ती कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. आणि ह्याची जी माहिती आहे तुम्हाला वेळोवेळी सिडकोच्या अधिकृत तुमच्या जो लॉग इन पेज आहे त्याच्यावर तुम्हाला अधिकृत साईटवर दिली जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला कन्फर्मेशन अमाऊंटसुद्धा भरायची आहे. घर फिक्स करण्यासाठी पैसे भरावे लागणार आहेत. तुम्ही Document Verification केलं, कागदपत्रांची पडताळणी केली, त्यानंतर कन्फर्मेशन अमाऊंट भरावी लागणार आहे. त्यासाठी अर्ज भरताना जेवढी अनामत रक्कम तुम्ही भरली तेवढीच रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. जसं की EWSसाठी 75,000 किंवा तुम्ही 1.5 लाख भरले असतील तर तुम्हाला कन्फर्मेशन अमाऊंट 1.5 लाख असेल, किंवा जर तुम्ही 2 लाख बुकिंगसाठी भरले असतील तर तुमची कन्फर्मेशन अमाऊंट ही सुद्धा 2 लाखच असणार आहे. तर जी तुम्ही बुकिंगसाठी, बुकिंग म्हणजे अर्ज शुल्क मी म्हणत नाही आहे, अनामत रक्कम, तर जी EMD amount तुम्ही भरलेली आहे तीच तुम्हाला कन्फर्मेशनसाठी सुद्धा भरायची आहे. म्हणजे ही रक्कम भरल्यानंतर हे घर तुमच्यासाठी कन्फर्म झालं असं समजले जाईल. आणि हे पैसे भरण्यासाठी काही टाईम पिरियड तुम्हाला दिला जाईल, त्या टाईम पिरियडमध्ये ही जी अमाऊंट आहे ती तुम्हाला भरायची आहे. आणि त्यानंतर येते ते अलॉटमेंट लेटर. तर ही सर्व प्रक्रिया पार झाल्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट लेटर दिले जाईल. हे लेटर ऑनलाईन उपलब्ध होणार आहे आणि हे लेटर मिळाल्यानंतर जे सदनिकाधारक असतील ते लोनसाठी अर्ज करू शकतात. लोन मिळाल्यानंतर सिडकोने ठरवून दिलेल्याप्रमाणे हप्ते भरावे लागणार आहेत तुम्हाला. आणि याच अलॉटमेंट लेटरवर घराचा ताबा कधी दिला जाणार आहे त्याची तारीखसुद्धा तुम्हाला दिली जाईल. शिवाय शेवटचा हप्ता हा पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थींना मिळणार आहे. अशा पद्धतीने सिडकोची ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ती लॉटरीधारकांना पार पाडावी लागेल. तर इरादापत्र आल्यानंतर आता पुढच्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.